बीडमधील महादेव मुंडेंच्या कुटुंबियांचा रास्ता रोको बघायला मिळालाय. dyaneshwarimunde यांच्यासह मुलांनी सुद्धा आंदोलनामध्ये सहभाग घेतलाय. अंबाजोगाई परळी महामार्गावर रास्ता रोको आंदोलन सुरू आहे. महादेव मुंडे यांच्या खून प्रकरणाच्या तपासासाठी एसआयटी नियुक्त करण्याची त्यांनी मागणी केलेली आहे. महादेव मुंडे यांच्या कुटुंबियांकडून रास्ता रोको केला जातोय. यामध्ये त्यांचे कुटुंबीय आणि ग्रामस्थ सुद्धा सहभागी झालेले आहेत. रास्ता रोको आंदोलन सुरू झालेलं आहे. प्रतिनिधी उदय नागरगोजे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. उदय, सध्या कश त्या ठिकाणी आंदोलनामध्ये कशी स्थिती आहे? शांततापूर्ण वातावरणामध्ये हा रास्ता रोको केला जातोय का?
नक्कीच महादेव मुंडे यांची दीड वर्षापूर्वी हत्या करण्यात आली होती आणि त्यातील आरोपी अद्यापपर्यंत अटक झालेले नाहीत आणि आता याच प्रकरणातील आरोपी अटक करावेत आणि यासाठी एसआयटी ची नियुक्ती करावी या मागणीसाठी परळी ते अंबाजोगाई रस्त्यावर हे रास्ता रोको आंदोलन सुरू आहे. या आंदोलनामध्ये मुंडे कुटुंबियांसह या ठिकाणचे ग्रामस्थ देखील सहभागी झाले आहेत. या ग्रामस्थांकडून आंदोलन केलं जात आहे. जोपर्यंत एसआयटी नियुक्त होत नाही आणि या प्रकरणातील आरोपींच्या अटकेसाठी ठोस कारवाई होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच ठेवण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. आपल्यासोबत ज्ञानेश्वरी ताई आहेत. काय सांगाल ताई, पाऊस सुरू आहे तरी देखील तुम्ही आंदोलन करताय, प्रशासनाने काही प्रतिसाद दिलाय, काय मागणी तुमची?
मला आता एवढंच प्रशासनाला म्हणायचंय की एवढून लेकर रस्त्यावर उतरते तर त्या लेकरांचा काय गुन्हा? ह्यांनी काय सांगायचं की त्यांचे मोठे पप्पा का मारलेत ते? मग आरोपींना पाठराखण का करतंय हे प्रशासन? हे किती मोठा प्रशासनाचा दोष आहे. एवढून लेकरांनी काय सांगायचं, कशामुळे मारलं, काय केलं? एवढे ग्रामस्थ उतरून सध्या प्रशासन दखल घेत नसल तर या प्रशासनाकडे अजून काय अपेक्षा केली पाहिजे? इतकं म्हणजे प्रशासन आरोपीपेक्षा प्रशासन गुन्हेगार आहे या- यामध्ये.
अगदी विष पिण्याची देखील वेळ तुमच्यावर आली या सगळ्या प्रकरणात, तरी देखील तपास होत नाही, काय नेमका दबाव आहे प्रशासनावर?
नाही, बंगल्यावर फोन आला आणि तपास थांबविला म्हणजे वाल्मिक कराडचा दबाव, म्हणजे वाल्मिक कराड सगळा भारताचा रा म्हणजे महाराष्ट्राचा राजा आहे का? मग हे तर हे झालं आहे ना, झालं आहे की वाल्मिक कराडच्या हातात द्या सगळं, काढा त्याला बाहेर आणि द्या त्याच्या हातात सगळं, मार म्हणाव त्याला, अजून कुणाला मारायचंय ते. मग असंच झालं आहे ना. आम्हाला S I T C I D आम्ही दाखल करून देत द्या म्हणत आहोत, काहीच नाही. म्हणजे सगळं त्याच्या मनावर जर त्यांना राज्य चालवायचं असलं तर मुख्यमंत्र्यांना म्हणावं काढा त्यांना जेलमधून आणि द्या सगळं त्याच्या हातामध्ये कारभार, आणि तुम्ही बसा म्हणावं घरात बांगड्या भरून सगळ्यांनी.
मुख्यमंत्र्यांनी देखील आश्वासन दिलं होतं या प्रकरणात कोणालाही पाठीशी घालणार नाही, परंतु तरी देखील कारवाई झालेली नाही. आता काय मागणी असणार आहे? सकाळपासून प्रशासनाने काही तुमच्याकडे संपर्क साधलाय या प्रकरणात?
काहीच नाही, प्रशासनानं काही साधलं नाही. म्हणतो म्हणते ना त्याला काढा बाहेर, काढा आणि कर म्हणून सगळ्यांना इथं मारून टाक म्हणाव, जेवढे आहे तेवढ्याला मारून टाक म्हणाव, मांसाचे तुकडे घेऊन हिंड म्हणाव तुझ्या खिशामध्ये, नाही तर भाजी करून खा म्हणाव तू. आ किती म्हणजे त्याने अत्याचार किती केलाय. माझ्या नवऱ्याचा मांसाचा तुकडा घेऊन हिंडतो म्हणजे तो नराधम, म्हणजे त्याची किती त्याची किती पोस्ट वाढली आहे. मग हे मुख्यमंत्री साहेबांना दिसत नाही का? बाळाभाऊ बांगर काय खोटं बोलतायत का? मग त्यांचं बी तथ्य जाणून घ्यावं ना. राजकारण म्हणतायत, कशाचं राजकारण, कशाचं काय?
मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी वेळ मागितला तर तुम्ही मिळाला वेळ?
आम्ही मुख्यमंत्री साहेबांना साहेबाकडून मागितला होता, मग तर साहेब म्हणले होते की आपण एस पी साहेबांना बोलून बघू. पण आता जरांगे दादांनी त्या दिवशी त्यांच्या पी ला बोलून आम्हाला सांगितलं आहे मुख्यमंत्री साहेब दिल्लीला आहेत, मग आल्याच्या नंतर तात्काळ मुंडे परिवाराला पाठवा म्हणजे आज भेट देऊ.
काय मागणी काय मागणी असणार आहे?
माझी एवढीच मागणी आहे की सर तुम्ही ते फोटो पहा आणि त्यांनी किती अत्याचार केला आहे ते पहा त्यांच्यावर, आणि नंतर तुम्ही काय करायचे ते करा, नाही तर तुमच्या मुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्या आणि वाल्मिक कराडला मुख्यमंत्री करा आणि सगळ्याला मारा म्हणून की मला सांगायचं आहे त्यांना.
नक्कीच या प्रकरणातील आरोपी आहेत ते तत्काळ अटक व्हावेत आणि यासाठी मुख्यमंत्र्यांनी आता प्रशासनाला आदेश द्यावेत अशी मागणी ज्ञानेश्वरीताई करतात. आपण पाहू शकतो कशा पद्धतीने पाऊस सुरू आहे या ठिकाणी, सकाळपासून पाऊस पडतोय त्या तरी देखील भर पावसात हे आंदोलन सुरू आहे आणि जोपर्यंत या प्रकरणात ठोस भूमिका घेत नाही प्रशासन, या प्रकरणात आरोपींना अटक होत नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरूच ठेवण्याचा निर्धार आता या ठिकाणच्या ग्रामस्थांनी केलाय. आता प्रशासन यातून कसा मार्ग काढतं आणि या प्रकरणातील आरोपींना कधी अटक होते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
नक्कीच उदय, धन्यवाद. त्यामुळे आता हे सर्व महादेव कुटुंबीय न्यायाच्या प्रतीक्षेमध्ये आहे. राज्य सरकार याकडे कशा पद्धतीने बघणार हे पाहणं महत्त्वाचं असेल.